Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक गावठी कट्टा बाळगून करत होता दहशत निर्माण, मग काय, गुंडा विरोधी पथकाने सराईत गुन्हेगाराच्या आवळल्या मुसक्या. दिनांक 11 जून रोजी पहाटेच्या सुमारास गुंडा विरोधी पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार राहुल सोनवणे हा त्याच्या चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार रोड चौक, आडगाव, नाशिक या परिसरात येणार असून त्याच्याकडे अग्निशस्त्र आहे. ही माहिती पथकाला मिळताच आडगाव नाशिक या परिसरात जाऊन पथकाने सापळा लावला असता सकाळी 7 वाजेच्या सुमारास इसम नामे राहुल संदीप सोनवणे, राहणार प्लॉट नंबर 8, समृद्धी बिल्डिंग, चव्हाणमळा, फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, उपनगर, नाशिक यास सिथापीने ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस असा एकूण 41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर अग्निशस्त्र हे परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी जवळ बाळगत असल्याचे सांगितले. सदर एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलाय. सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले आहे की आयुक्तालय हद्दीतील रेकॉर्डवरचे गुन्हेगार, पाहिजे आरोपी तसेच टवाळखोर यांच्यावर नियमितप्रमाणे कारवाई करणे. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथक नियमितपणे सराईत गुन्हेगारावर कारवाई करत असते. याच दरम्यान आज दिनांक 11/6/2025 रोजी रात्री गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार विजय सूर्यवंशी व राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे हा आडगाव परिसरात येणार असून त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आहे. ते अग्निशस्त्र तो कशासाठी आणला आहे किंवा काय करू शकतो अशी बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ सदरची बातमी ही माननीय DCP crime sir Prashant Bachhav sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, कल्पेश जाधव व राजेश राठोड यांचे पथक बनवून तात्काळ आम्ही आडगाव परिसरामध्ये चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार चौक या ठिकाणी सापळा रचला असता पहाटे 7 वाजता रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे, वय 34 वर्ष, राहणार फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, नाशिक हा आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळाला. सदरच्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी सदरचे वेपन जवळ बाळगत असल्याचे सांगितले. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सदर इसमावर भारतीय हत्यार कायदा प्रमाणे गुन्हा दाखल करीत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.